यवतमाळ वाशिमविषयी आपण पहिलं बोलूया. यवतमाळ वाशिम पहिलं बोलण्याचं कारण असं की तिथेच विदर्भातला एक मोठा खेळ होऊ शकतो, मोठी चर्चा त्या मतदारसंघाची आहे. याचं कारण असं की तिथेच एकनाथ शिंदेंनी शिवसेनेच्या अनेक वेळा, मला वाटतं 5 वेळा खासदार राहिलेल्या bhavana gawali यांची उमेदवारी कापली, त्यांचा पत्ता कट केला आणि तिथे नवीन उमेदवार दिला. अशी चर्चा होती की bhavana gawali या पुढे जाऊन केंद्रात मंत्री होऊ शकतात, कारण की 5 वेळच्या खासदार होत्या, महिला खासदार म्हणून त्यांची एक चर्चा असायची. त्यांचंच तिकीट यावेळी कापलं गेलं, त्यावरून बरीच चर्चा झाली. bhavana gawali यांची नाराजी अद्यापही आजपर्यंत तरी दूर झालेली नाही असंच बोललं जात आहे. त्यांनी मुंबईत येऊन शक्ती प्रदर्शन देखील केलं, पण त्यांचं तिकीट कापलं गेलं आणि त्यांच्या जागी हिंगोलीचे खासदार असलेल्या hemant patil यांच्या पत्नी rajashri patil यांना तिथे उमेदवारी दिली गेली. त्यांची उमेदवारी एक आश्चर्यचकित करणारी होती अनेकांना की ती उमेदवारी तिथे का दिली गेली, पण त्यांचं ते माहेर आहे त्यामुळे ती उमेदवारी दिली असं स्पष्टीकरण दिलं गेलं. दुसरीकडे संजय देशमुख हे एक मोठं नाव त्यांच्या विरोधात आहे आणि ते लढत आहे ठाकरे गटाकडून. त्या नावाभोवती मोठं राजकारण जिल्ह्यात रंगत असतं, त्यामुळे तिथे त्यांना उमेदवारी दिली गेल्याने त्यांचं पारडं थोडंसं जड मानलं जातं आहे, कारण की नवखा उमेदवार तिथे शिंदेकडून दिला गेला आहे. पण यात खरी गंमत आहे ती राठोड यांची. संजय राठोड जे मंत्री आहेत ते तिथे काय करतात? बंजारा मतं मोठ्या प्रमाणावर आहेत, ती मतं कोणाकडे फिरतात? आणि असं बोललं जातं आहे की bhavana gawali यांचं तिकीट कापण्यामागे राठोड आणि भाजप अशी दोन महत्त्वाची कारणं आहेत. त्यामुळेच यवतमाळ वाशिममध्ये सर भावना गवळींचं तिकीट कापणं, त्यांची नाराजी कायम असणं आणि नवखा उमेदवार शिंदेंनी देणं हे त्यांना फायद्याचं ठरणार आहे की विरोधकांना फायद्याचं ठरू शकतं?
अश्विन, हा जो यवतमाळ वाशिम मतदारसंघ आहे आणि इथली जी लढत आहे ही वरवर पाहता खूप एकतर्फी वाटते, कारण या मतदारसंघावरती खास लक्ष केंद्रित करून उद्धव ठाकरेंनी आतापर्यंत 4 ते 5 सभा या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार सुरू व्हायच्या आधीच यवतमाळ वाशिम मतदारसंघात घेतलेल्या आहेत की एन केन प्रकारे पुढच्या वेळेस bhavana gawali ह्या शिंदे गटाकडनं किंवा महायुतीकडनं उमेदवार झाल्या तर त्यांचा पराभव करायचा, इतकं मिशन यवतमाळ वाशिम असं हे उद्धव ठाकरेंनी चालवलं होतं. आणि त्यामुळंच मग त्यांनी संजय देशमुख हे दिग्रसचे माजी आमदार यांची उमेदवार म्हणून चाचपणी केली, निवड केली, त्यांना वेगवेगळ्या सभांच्या व्यासपीठावरती नेलं आणि उमेदवारी त्यांची अधिकृतपणे जाहीर व्हायच्या आधीच त्यांनी एका सभेच्या व्यासपीठावरती संजय देशमुख हे कसे पुढचे उमेदवार असू शकतात असे संकेतही दिले. संजय देशमुख हे देशमुख मराठा तिरळे कुणबी या लॉबीमधनं एक नेतृत्व, तेही पुसद आणि दिग्रस हा जो पट्टा आहे यवतमाळ जिल्ह्याचा, हा त्याला आपण म्हणूया पश्चिमेकडला पट्टा आहे.
यवतमाळ जिल्हा हा पुढे यवतमाळ शहर, तिकडनं वणी, कळंब अशा तालुक्यांमध्ये, तिकडे नेर परसोपंत हा दुसरा तालुका, दारव्हामध्ये असा हा यवतमाळ जिल्हा आहे. मी यासाठी यवतमाळ जिल्ह्याविषयी इतकं बोलतोय कारण माझा मूळ जिल्हा आहे. माझं गावसुद्धा यवतमाळ जिल्ह्यात आर्णी तालुक्यामध्ये आहे, जो आर्णी तालुका दिग्रस पुसदला लागून आहे. आमचं गाव यवतमाळ जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे, पण चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातलंही शेवटचं गाव आहे. माझं गाव हे पैनगंगेच्या काठावरचं चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातलं शेवटचं गाव आणि यवतमाळ जिल्ह्यातलंही शेवटचं गाव, माहूरच्या पायथ्याशी, फक्त पैनगंगा नदी ही आड येते. सांगायचं तात्पर्य असं आहे की हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचं जे कंपोजिशन आहे, इथं जी निर्णायक मतं आहेत ती बंजारा मतं आहेत, ज्यावरती पारंपरिक ज्यांना होल्ड आपण म्हणूया तो वसंतराव नाईकांचा राहिला. 11 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते पुसदचे. त्यानंतर मनोहरराव नाईक, त्याच्या आधी सुधाकरराव नाईक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, आणि आता इंद्रनील नाईक जे पुसदचे आमदार आहेत, आणि संजय राठोड हे दिग्रसचे आमदार आहेत, जे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार आहेत, माजी मंत्री आहेत, अनेक वर्ष आमदार आहेत. म्हणजे बंजारा समाजाचे 2 आमदार हे महायुतीकडे आहे. तेव्हा बंजारा समाजाची मतं ही महायुतीकडं जास्त फिरण्याची शक्यता आहे. पण बंजारा कम्युनिटीमध्ये सध्या काय बघायला मिळतंय, उद्धव ठाकरेंची सुद्धा पॉप्युलॅरिटी खूप जास्त आहे. हा जो जिल्हा आहे, हा जिल्हा तिरळे पाटील, मराठा, देशमुख असा बहुल जिल्हा आहे. इथे खूप सगळ्या सोयऱ्यांचं प्रस्थ, मोठमोठी स्थानिक पातळीवरची घराणी आहेत आणि त्यामध्ये उमेदवारांची निवड ही खूप महत्त्वाची होती. आधीच्या ज्या खासदार होत्या, ज्या 5 वेळच्या खासदार होत्या bhavana gawali, ह्या पहिल्यांदा तरुण वयात खासदार का झाल्या, तर त्यांचे वडील माजी खासदार दादा गवळी यांचं निधन झालं आणि मग त्या लोकसभेला उभ्या राहिल्या, निवडून आल्या. बाळासाहेबांनी तरुण असताना त्या महिला म्हणून त्यांना उमेदवारी दिली. वाशिम मतदारसंघ होता. 2009ला डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघांची पुनर्रचना झाली, त्यामध्ये वाशिम यवतमाळ हा मतदारसंघ आला. बुलढाणा जो राखीव मतदारसंघ होता तो खुला झाला, पण पुनर्रचनेमध्ये जे विधानसभा क्षेत्र आहेत ते इकडे तिकडे झाले आणि म्हणून मग हा वाशिम यवतमाळ किंवा यवतमाळ वाशिम मतदारसंघ आला. यामधली जर विधानसभा क्षेत्र आपण बघितले 6, तर तुमच्या असं लक्षात येईल की 2 जिल्ह्यांचा भाग याला कसा कनेक्ट आहे. म्हणजे वाशिम शहराचा आणि आजूबाजूचा भाग, हा एक विधानसभा मतदारसंघ लोकसभेमध्ये आहे यवतमाळ वाशिममध्ये. कारंजा हा एक मतदारसंघ विधानसभेचा आहे जो वाशिम जिल्ह्यातच आहे. त्यानंतर राळेगाव हा राखीव मतदारसंघ आहे विधानसभेचा अनुसूचित जमातीसाठी, तो यवतमाळ जिल्ह्यातला आहे. त्यानंतर यवतमाळ शहर हाही एक विधानसभा मतदारसंघ आहे जो यवतमाळ शहराचा आहे. त्यानंतर दिग्रस, जसं मी आधी सांगितलं की हाही यवतमाळ जिल्ह्याचा भाग आहे आणि पुसद हाही यवतमाळ जिल्ह्याचा भाग आहे. पुढे मागे जर का कोणत्या जिल्ह्याचं विभाजन झालं तर त्यामध्ये आघाडीवरती यवतमाळ जिल्हा आहे, कारण पुसद, दिग्रस, आर्णी असा एक वेगळा भाग काढायचा का असं शासनाच्या लेखी आधीपासून चाललेलं आहे. मी सांगतोय ते हे आहे की निर्णायक मतं ही कोणती आहेत, कास्ट फॅक्टर काय मॅटर करतं, त्याचा विचार करून महायुतीनं ऐनवेळी rajashri patil महल्ले, त्यांचं माहेरचं आडनाव महल्ले आहे, जरी त्या hemant patil विद्यमान खासदार हिंगोलीचे त्यांच्या पत्नी असल्या तरी त्या सारंगपूर हे त्यांचं गाव आहे, यवतमाळ शहरापासून काही किलोमीटर अंतरावरती, तिथल्या त्या आहेत. त्यांचं सगळं बालपण, महाविद्यालयीन शिक्षण हे यवतमाळ शहरातच शिवाजीनगरमध्ये त्यांचं घर आहे, तिथं झालेलं आहे. तर त्या राजश्री महल्ले जिजाऊ ब्रिगेडच्या पहिल्या अध्यक्षा कम नेत्या, नंतर मग लग्नानंतर त्या नांदेडला वसल्या, कारण hemant patil हे नांदेडला राहायचे. hemant patil संभाजी ब्रिगेडच्या पहिला अध्यक्ष, जेव्हा ती रजिस्टर्ड नव्हती संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघाचेच जिजाऊ ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेड ह्या विंग होत्या, तेव्हा हे नवरा बायको यांचं लव्ह मॅरेज खरं तर. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की राजश्री महल्ले पाटील यांची निवड का केली, त्या फक्त hemant patil यांच्या पत्नी आहेत म्हणून नाही केलं, तर त्या Godavari multistate cooperative credit society जी आहे पतपेढी, गोदावरी पतपेढी, त्याच्या अध्यक्षा चेअरमन आहेत. आणि या गोदावरी पतपेढीच्या आज राज्यामध्ये 94 ते 96 शाखा आहेत, 96 मला वाटतं, यास 96 शाखा. मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे अगदी विधानभवनाच्या समोर. सांगायचं हे आहे की याही मतदारसंघात गोदावरी पतपेढीच्या 11 शाखा आहेत.
अच्छा,
आणि या गोदावरी पतपेढीची USP ही आहे की या गोदावरी पतपेढीला मराठवाड्यातले हे जे हिंगोली, परभणी, नांदेड आणि इकडे यवतमाळ, वाशिमचा जो भाग आहे वर्ध्याचा, हा बचत गटाने जोडला गेलेला आहे आणि मायक्रो फायनान्सिंग खूप झालेलं आहे. जवळपास नाही म्हटलं तरी 2,250 कोटींच्या ठेवी आहेत या पतपेढीकडं. म्हणजे एवढी मोठी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आहे, राज्यातली 3 क्रमांकाची आहे. म्हणून मग राजश्री महल्ले पाटील यांना तिकीट दिलं गेलं आहे आणि त्या मूळच्या माहेर त्यांचं यवतमाळचं, म्हणून त्यांना उमेदवारी आली आहे. खरं तर याची कल्पना भावना गवळींना होती का? मला असं वाटतं भावना गवळींना सुद्धा याची कल्पना नव्हती. राजश्री महल्ले पाटील यांची जी निवड झाली आहे उमेदवारीसाठी ती भाजपनं खूप स्मार्टली केलेली आहे. ती hemant patil यांना सुद्धा कल्पना होती का की त्यांच्या पत्नी rajashri patil यांना उमेदवारीसाठी तयार केलं जाईल? होती, कारण या आधी त्या निवडणूक लढल्या आहेत विधानसभेची आणि जिल्हा परिषदेची मला वाटतं, तर त्या लढल्या होत्या, त्यांना कल्पना होती.
बरोबर.
कारण hemant patil हे आधी नांदेड शहरातल्याच एका भागाचे आमदार होते आणि मग 2019ला ते हिंगोलीमध्ये उमेदवार झाले लोकसभेला आणि त्यांनी सुभाष वानखडे यांचा पराभव केला. सांगायचं तात्पर्य असं आहे की hemant patil यांचा पत्ता कट झाला, त्यांची उमेदवारी कट झाली, जाहीर झालेली कट झाली हिंगोलीमधनं, पण बक्षीस म्हणून बायकोला त्यांच्या यवतमाळची उमेदवारी महायुतीनं शिंदे गटानं दिली, पण बायको म्हणून नाही दिली, तर राजश्री महल्ले पाटील यांचं स्वतःचं वलय हे गणगोत आणि सगळ्या सोयऱ्यांनी यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये जे आहे तिथलं आहे. पुन्हा एक बाब अशी सांगतोय, कारण हे जी निवडणूक आहे ना, तुम्ही कितीही काहीही म्हणा, मला कितीही टीका करा, दोष द्या, पण ही यावेळची निवडणूक कुठलंही नॅरेटिव्ह सेट नसल्यामुळे जातीपातीच्या समीकरणांवर आलेली आहे आणि म्हणून उमेदवारांची निवडसुद्धा तशीच केली जाते आहे. संजय देशमुख हे जर का देशमुख बापू आणि तिरळे कुणबी हा विषय बघून जर का उमेदवारी दिली असेल ठाकरे गटानं, तर मग त्याला काउंटर नॅरेटिव्ह सेट करण्यासाठी राजश्री महल्ले पाटील यांची उमेदवारी झालेली आहे. कारण पुन्हा काउंटर असा दिलेला आहे की ज्याची सर्वसमावेशकता अधिक व्यापक होईल जातीपातीच्या समीकरणामध्ये. मग त्यामध्ये मराठे आले, तिरळे कुणबी आले, जिथं रोटीबोटी व्यवहार यवतमाळ जिल्ह्यात खूप कॉमन आहे, प्लस मग देशमुखचं आले. आता भावना गवळी ज्या होत्या त्या यावेळेस उभ्या राहिल्या असता तर सहज निवडून आल्या असत्या का? जसं तू म्हणालास की संजय राठोड आणि भावना गवळी यांच्यामध्ये 36चा आकडा होता आणि त्याचा एक फटका त्यांना बसला. भाजपचा खास रोष होता, कारण किरीट सोमय्या अगदी तक्रार करत वाशिमपर्यंत गेले होते. पुन्हा भावना गवळींच्याच कार्यालयामध्ये त्यांच्या संस्थेच्या रोकड सापडली होती काही कोटींची, त्याची तक्रार त्यांनी खुद्द जी लंपास झाली म्हणून तक्रार केली पोलिसात आणि एक प्रकारे कबुलीच दिली गुन्ह्याची, असा विषय झाला. त्यांचे निकटवर्तीय saeed khan यांना अटकही झाली, त्यांचं मुंबईतलं कार्यालय हे ईडीनं जप्त केलं आणि ईडीचा ससेमिरा हा भावना गवळींवरती होताच. अपवाद फक्त त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना राखी बांधली आणि त्यामुळे त्यांना तिकीट मिळेल भाजपकडनं किंवा महायुतीकडनं असं मानलं जात होतं, भाजप देईल, तसं झालं नाही. लक्षात घ्या, नातेसंबंध वेगळे, राजकारण वेगळं, हीच तर भाजपची खासियत आहे. भावना गवळी हा घाटोळ्या कुणबी आहे, त्या वाशिम पट्ट्यामध्ये, कारंजाच्या पट्ट्यामध्ये आहे.
बहुतेक मतदारसंघ हा जो वाशिम यवतमाळ इकडे तिरळे कुणब्यांचं प्राबल्य जास्त आहे, पाटलांचं जास्त आहे आणि म्हणून राजश्री महल्ले पाटील यांची उमेदवारी आली आहे. जरी ती उशिरा आली असेल आणि निवडणूक सुद्धा मतदान हे 26 एप्रिलला असेल दुसऱ्या टप्प्यात, तरी सुद्धा ज्या पद्धतीनं प्रचार चालला आहे आणि जी जातीय समीकरणं समोर येत आहेत त्यातनं ही एक अटीतटीची लढत होईल. पण जाणकारांना असं वाटतंय की संजय देशमुख यांचा प्रचार खूप आधीपासून सुरू झाला होता आणि यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये जो एक्स फॅक्टर आहे तो आहे उद्धव ठाकरे. हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा खरा अर्थानं जिल्हा की इथूनच 2006ला शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचं पॅकेज दिलं पाहिजे हे सरकारला जाणवलं, कारण आत्महत्या खूप वाढल्या आणि 1 जून 2006ला शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीचं पॅकेज यवतमाळला येऊन तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी जाहीर केलं. कृषीमंत्री शरद पवार होते. तेव्हा हा जो जिल्हा आहे हा शेतकरी बहुल, कोरडवाहू शेतकरी खास करून जिथं सिंचनाच्या सोयींचा अभाव आहे तो शेतकरी आहे. आणि या शेतकऱ्याला आत्ता जे कोणते प्रश्न जास्त सतावत आहेत ते आहेत हमी भावाचे. त्यांना हमी भावाची गॅरंटी पाहिजे आहे. त्यांच्या सोयाबीनला सोयाबीनची कापणी झाल्यानंतर चांगला भाव पाहिजे, त्याचबरोबर त्यांच्या तुरीला चांगला भाव पाहिजे. कापसाला हमी भावपेक्षा जास्त भाव आला तर कापूस परवडतो, अशा परिस्थितीत कापूस हे नगदी पीक आलेलं आहे. त्याचा उत्पादन खर्च जास्त आहे आणि नुकसानही तेवढंच आहे, म्हणून त्याला पर्याय नसताना सुद्धा सोयाबीनचा पेरा वाढला आहे. तेव्हा या भागामध्ये शेतकरी फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे तुमच्या यवतमाळ वाशिम मतदारसंघातही आणि पुढच्या त्या वर्धा मतदारसंघातही आणि आता त्याच्या पुढचा नंतर आपण जो विचार करू बुलढाणा, त्याही मतदारसंघामध्ये शेतकरी राजा जो मतदार राजा आहे बहुतेक करून तो कोणाच्या पारड्यात मतं टाकतो आणि त्याचं मत हे कोण्या रोषाला असेल, मग ते पीक विमा योजनेचे पैसे येत नाही म्हणून त्याचा रोष असेल किंवा त्याला वेळोवेळी जी अवकाळी आणि इतर प्रकारची मदत सरकारकडनं दिली गेली पाहिजे, राज्य सरकारकडनं आणि केंद्र सरकारनं राज्य सरकारला देऊन यांना मदत केली पाहिजे, ती होते की नाही, यामध्ये हा शेतकरी राजा आता फार सजग झालेला आहे. तेव्हा मतदार जो आहे ना या तिन्ही मतदारसंघातला, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा, हा शेतकरी वर्ग बहुल मतदारसंघ आहेत हे तिन्ही, आणि इथं शेतकरी राजा काय कमाल करतो ते बघायचं आहे.